तर मंडळी, हा आहे तेजस रासम, जो आज सकाळी ठाण्यावरून आलाय आणि ही फॅमिली आपल्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य. काय नाव तुमचं?
गौरी पाठारे.
कुठलं गाव?
खोपोली.
खोपोलीतल्या.
हा.
मग तुम्ही तिकडे सांगत काय करत होते?
आत्या माझी कणकवली.
तुम्ही खोपोलीत आणि आत्या?
आत्या ऍक्च्युली आमची डोंबिवलीत आणि डोंबिवलीतून इकडे येते ती. घर इकडे तिचं.
ओके ओके ओके. लग्नानंतर तुम्ही खोपोली,
नाही, ऍक्च्युली आमची गाव आमचं वासिंद, टिटवाळा वासिंद.
वाशिन टिटवाळा. आम्ही तिथे लहानपणी खडवलीला यायचो.
हा. हा.
हा, शाळेत ना बंक मारून जायचो.
आम्ही सुद्धा.
<laughs> ओके, सो यांची ऑर्डर होती मसाला कुळीत पीठ, वडेपीठ. सो ही तुमची ऑर्डर. Thank you, छान वाटलं भेटून.
छान वाटलं.
तुमचं नाव काय?
माझं नाव प्रसाद कृष्णप्र.
काय करता आपण?
मी मर्चंट नेव्हीमध्ये, हां, इलेक्ट्रिकल ऑफिसर.
हा, अरे वा, अरे छान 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 वाटलं. बारकी बारकी झाकट झाकट वाढलेली आहे, जे बॉल अडू शकतात ते ते सगळं नागेश आणि मंगेश आणि शिवाजी क्लिअर करतात. आणि हे ग्राउंड ज्यां ग्राउंड ज्यांनी आम्हाला खेळण्यासाठी दिलंय त्यांचे देखील पिंपळेश्वर तेलीवाडी या मंडळाचे सुद्धा आभार. संध्याकाळचे वाजलेत साडेपाच आणि हा काम करतोय हा मंगेश, हा दुसरा नागेश आणि ते शिवाजी. काम करता वा मन लावून. काय सांगून आणलं ते का? हा, आणि बाकीची आपली फलटण? ओके, मॅचला गेले. सो नागेश ने आणि विवेकने, प्रदीपने, साहिलने सगळ्यांनी मिळून आयोजित केलेत क्रिकेटचे सामने. Goshta Kokanatli मित्रमंडळ प्रस्तुत पालकमंत्री चषक दोन हजार पंचवीस, वर्ष पहिलं. आता पुढे किती वर्ष चालतात माहीत नाही, पण पहिलं वर्ष तर आहे. आणि आम्हाला सर्वेश दळवी यांचे खूप छान सहकार्य लाभले आहे या सगळ्या गोष्टींना. So thank you Sarvesh, video बघत असेल तर. हे ग्राउंड हरकुळ रोडलाच आहे, पिंपळेश्वर तेलीवाडीजवळ. सो उद्या इथे सामने होणार आहेत. किती टीम आहेत नाग्या? बारा टीम आहेत आणि विनर पहिला आणि दुसरा. प- पहिलं बक्षीस पंचवीस हजार, दुसरं पंधरा हजार आणि बाकी आकर्षक चषक. बाकी बरं आहे कोल्हापूर वगैरे. कोल्हापूरला कुठे राहतो तू? हा, सांगवडे. तिथली भाषा जमते आता? जमते की?
अजू अजू
अजू अजून काय काय जमतं कोल्हापुरात तुला? म्हणजे मिसळ वगैरे, जेवण वगैरे करतोस का तिकडचं? बाकी सगळं मस्त आहे तिथे.
भाई, त्याने हॉटेल मॅनेजमेंट केलंय ना.
हॉटेल मॅनेजमेंट केलंय तू?
आता बिर्याणीचं टेन्शन नाही आपल्याला.
आफ्रिकेला जाणार तू? जातो पत्याकडे वाटू तुला. ओके, तर आज आहे सामने, आज मॅच आहेत आणि हे आहेत तानाजी रासम. नमस्कार, बरा.
नमस्कार. हो, बरं आहे.
आणि आमच्या मंडळ मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते नागेश दादा दळवी आणि बिचारा सकाळपासून नागे खूप काम करतोय आणि जेवढं काम
फक्त झोपा काढ, फक्त झोप, बाकी काय करू नको.
म्हणजे तुला असं म्हणायचं मी काम नाही करत.
नाही नाही नाही.
काश आहे नाही.
हे बघ, इकडे न्याय नसला तरी देवाच्या घरात न्याय लक्षात ठेव नाग्या.
त्यांच्या बघूनच सांगतोय आम्ही. तेका तरी घाबार.
माका सहन होता तेका तेका सहन होते फक्त, बाकी काय म्हणणार नाही माझा. काय म्हणतास ना तर जरा विचार करून म्हणा. अजू तुला तुला पटतं का अजू हे?
नाही.
मग नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे.
गाडी कोण घेणार?
आणि ह्या दोघांचं काय चालूच राहिला दिवसभर. आज क्रिकेटचे सामने आहेत. आपण पालकमंत्री चषक आयोजित केलाय Goshta Kokanatli प्रस्तुत. आणि साडेदहा वाजलेत, अद्याप अजून कोण आलेलं नाही. मुळात हा नियमच आहे, साडे अकरा नंतर सगळे सामने सुरू होतात. तरी आज ऊन नाही, मळबट आहे. आणि मिरची वगैरे कालचा माल कुरिअर झालाय. सो सहाशे आणि सातशे मधली सिरीज अर्ध्यापेक्षा जास्त गेले, थोडेसे राहिलेत ज्यांनी काजू गर ऑर्डर केलेले ते. त्यांचा माल कदाचित उद्या उद्या हम्म त्यांचा माल उद्या संध्याकाळी पॅक होईल आणि तो सोमवारला निघेल. सो आता इथे थोडा वेळ थांबणार, मग मिरची सोडून येणार आणि परत इथे येणार. मग पूर्ण दिवस आज इथेच आहे. थोडं आज मॅच सामने वगैरे कसे होतात बघायचं आहे, शूट करायचं आहे, कोण कोण येत आहेत बघूया आणि खूप धमाल करूया. ओके, तर बॅनरची फ्रेम जरा मोठी मिळाली. ॲक्च्युली गावांमध्ये अशा फ्रेम पटकन अवेलेबल होत नाहीत, तर आमच्या बॅनरची साईज छोटी होती आणि फ्रेम मोठी मिळाली. सो आम्हाला फ्रेम ह्या साईडला उभी करायची आहे, म्हणून यदू आता फांदी मारतोय, म्हणजे फ्रेम पद्धतशीर रोडला उभी राहील आणि जे कोणी क्रिकेटर येतील, संघ येतील, त्यांना कळायला सोपं पडेल की बाबा सामने इथे चालू आहे. आणि हाय बाप्पा, गुड मॉर्निंग. ओके मंडळी, तर सर्वेशच्या हस्ते आज सामन्याचं उद्घाटन होणार आहे. सर्वेश आपल्या गावचा उपसरपंच आहे आणि दोन टीम आलेले आहेत. सो आता सामन्यांना लवकरच सुरुवात होईल. पाच पानं ठेवलेली आहेत, आता देवा गाराणा घालतले. उगत मावळत ठेवलेला हा नारळ का आला. तर आमचे विठ्ठल काका पण आले आहेत. आणि का गुड मॉर्निंग.
तसेच मंडळातर्फे विठ्ठल तेली काका यांचं सहर्ष स्वागत.
हो, फोडा फोडा काका, फोडा काका फोडा.
आता उद्घाटन विठ्ठल तेली काका आणि सर्व दादा यांच्या हस्ते या सामन्याचा उद्घाटन सोहळा सुरू झालेला आहे.
मोठ्यांचा मान पहिलो, गारा ना घाला बाबा, घाल काय तर गारा ना. फोडा फोडा फोडा.
तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य साईनाथ चव्हाण यांचेही मंडळातर्फे स्वागत.
गणपती बाप्पा.
रोहित गाग यांना विनंती करतो की त्यांनी
षटकार गेलो तर एकशे एक रुपये पारितोषिक.
आपण लवकरात आता सामन्यांना
करतोय. सगळ्यांनी सर्वेदा दवे यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद. साहेबांचं स्वागत आमचे अनिकेत रासम करतायत, त्यांना सुद्धा मनपूर्वक आभार. तुमचे आशीर्वाद, तुमचं मार्गदर्शन नेहमी आमच्यासोबत राहावं अशीच इच्छा. त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. त्यांचे सुद्धा आभार. त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. पालकमंत्री चषक दोन हजार पंचवीस तुमच्या सहाय्यासाठी, मार्गदर्शनासाठी.
कोण जिंकला टॉस?
ग्रामपंचायत सदस्य.
जाणवली.
हा सामना चार षटकांचा असेल.
ओके मंडळी, आता जाणवली आणि ब्राह्मणदेव परबवाडी या दोन संघात पहिला सामना होणार आहे आणि मॅच बघायला मजा येईल.
अनिकेत रासम यांनी ग्राउंड मध्ये जायचं नाही, लांबून काय ते करायचं आहे.
त्या साईडला तिकडे सामने आता सुरू होतले आहेत आणि पपिता आमचं कॉमेंट्री करतात, त्यामुळे आज थोडीशी गडबडच आहे. चालायचं, बघू मॅच कोण जिंकता.
दुसऱ्या चेंडूवर सुरेख कमबॅक पाहायला मिळतोय गोलंदाज श्रीराम गावकर याच्या माध्यमातून.
पहिली ओव्हर सुरू झाली आहे. पहिल्या बॉलात भावाने चौकार मारला म्हणून बघायला आलो जवळ.
पाहूया चेंडूवरती
ओ बॉलिंग बॉलिंग
हा पण चेंडू पुन्हा एकदा.
केतनच्या बॅटमधनं
ईश्वर तेलीवाडी टॉस का बॉस, बघूया कोण.
भले त्यांनी दोन चेंडू डॉट करले, पण तिसरा चेंडू त्यांनी षटकार मारला आणि त्यांनी सांगितलं की मी ते फक्त डॉट केला आलेलो नाहीये, मी षटकारांचा बादशाह आहे, मी मारणार. परत एक चांगला फटका. पाहायचंय की आज झेल येतो की षटकार जातो. लाडके सरपंच, पालकमंत्री चषकात त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
आत्ता जो सामना झाला त्या सामन्याचे सामनावीर
बॉल करायचं आहे श्रीराम गावकर यांना
शिवराम छान खेळला,
मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी द्यावी. अशा प्रकारे लाईट गेलेली आहे.
टाळ्या. ओके, तर आयोजकाच्या भूमिकेत असल्यामुळे जास्त काही शूट करायला मिळत नाही.
भरधाव चेंडू, दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे आणि जवळपास औपचारिकता मारावी लागेल आता.
पाणी संपलंय, सो आता पाणीचे क्रेट आणायला चाललोय. ते आणलेले रिकामे झाले, ते घेऊन नवीन आणणार भरून.
जय गणेश संघ.
आणि गाडी पार्क बघा काय भारी केली. कसं जायचं सांगा, तो तरी कसा आला असेल पार्क करून.
ब्राह्मणदेव जाणवली, कलमठ आणि जय गणेश.
जय गणेश इलो काय पण? होय होय. हॅलो, ब्राह्मणदेव आणि जाणवली, जय जय गणेश आणि कलमठ पुढील सामने. आणि बाबा हे कांबळी, कांबळीत ना, येते ते चषक दे. हा रोहित कांबळी इथे इथे दादा खाली इथेच.
गणेश दादा.
कुमार राजवीर अनिकेत रासम यांच्याकडून हे सन्मान चिन्ह आहे. उत्कृष्ट तारीत खेळल्याबद्दल प्रत्येक सामन्याला एक मॅन ऑफ the match असा आम्ही सन्मान चिन्ह देतो.
सोनू मस्त गेला, एक नंबर. या या काका या.
तर आता जो सामना चालू आहे त्या सामन्याच्या संघांची नावं आहेत परबवाडी आणि जय गणेश. ब्राह्मणदेव परबवाडी आणि जय गणेश. जय गणेश संघ आता बॅटिंग करताय आणि सहा चेंडूंमध्ये त्यांना बारा धावा हव्यात ही सेमीफायनल जिंकण्यासाठी. आणि परबवाडी संघाला त्या सहा चेंडूंमध्ये बारा धावा नाही होऊ द्यायच्या जय गणेश संघाला, तर ते जातील सेमीफायनलला. दिवस मावळतील हो. वाजले होत संध्याकाळचे साडेसहा. शेवटचे सहा चेंडू, साडेसहा वाजले, सहा मध्ये बारा पाहिजेत. चला गणपती बाप्पा मोरया. चार चेंडू,
अकरा धावा,
चार चेंडू अकरा धावा.
अकरा धावा,
सेमीफायनलचा हा सामना, चार चेंडू अकरा धावा.
नेल बायटिंग.
स्ट्राईक वर आहे तो दत्तू. खूप अटीतटीचा सामना आणि ह्या कपल खायना तरी गपचूप जाऊन येलेला.
ॲडेली ॲडेली
तीन चेंडूत दहा धावा,
आणली बॅट.
फक्त तेवीस धावा चेस करायच्या होत्या जय गणेश संघाला. आता मात्र तीन चेंडूत दहा धावा पाहिजेत. स्ट्राईकवर आले सचिन, बघायचे आपल्या संघासाठी काय करतोय, संघाला सेमीमध्ये घेऊन जातोय का?
सेमी मध्ये नाही, फायनलला जातील ना?
Final final.
Sorry semi नाही, फायनल मध्ये घेऊन जातील का?
किती चेंडू किती धावा? तीन चेंडू दहा धावा.
दोन चेंडू दहा धावा. सुंदर गोलंदाजी मानावी लागेल ती.
बॉल.
हे माहिती काय गिरण चालू ठेवलंय ना अंड्या करतो जर असं कॅमेरा फिरव, लोकांनी घरघंटी चालू ठेवलंय.
युवराज
बॉल टाकताना बोलवलं ना
भोसडीच्या पॅकेजचे पैसे सांग.
दोन चेंडू दहा धावा.
मंडळात जमा कर.
आजच्या दिवसातले शेवटचे दोन चेंडू शिल्लक, दहा धावा हवेत. आणि हा लांबून आलेला बॉल वाचलाय फलंदाज. एका चेंडूत सहा धावा.
Compulsory chess.
Compulsory chess आहे, कंपल्सरी चेस आहे. संघाने याची नोंद घ्यावी दोन्ही संघांनी. एका चेंडूत सहा धावा म्हणजे एक षटकार आणि अपनी नैया पार.
एक षटकार मारलो तर यो हिरो. एक षटकाराने तेजस कडून दोनशे. आणि षटकार मारला मी पाचशे एक रुपये देईन.
आता जर सचिनने षटकार मारला तर तेजस राशम यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. अशा रीतीने जय गणेश संघ हरलेला आहे आणि ब्राह्मणदेव परबवाडी संघ फायनल मध्ये गेलेला आहे. जिंकलेल्या संघाचे अभिनंदन, हरलेल्या संघाचे आभार. असंच आमच्यावर प्रेम करा आणि दरवर्षी येत राहा भावांनो. खूप प्रॅक्टिस करा, खूप मेहनत केली, छान खेळलं अनिकेत. काळजी घ्यावा, सोयीन राहा. उद्या भेटूया सकाळी ठीक नऊ वाजता.
हे अभिरसमचा सत्कार करतील तजू अजू कोळी.
अभिरासमचा सत्कार करतील आमचे परम मित्र अजय कोळी इचलकरंजी. ओके मंडळी, आता मी इथेच थांबतोय, पण व्हिडिओ इथे थांबणार नाही. आपण उद्या सकाळी परत भेटतोय. आणि हा आहे अभिदादा, याचा सत्कार होईल आमच्या अजूच्या हस्ते.
उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज.
उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज आमचे अभिरासम.
हे बाबा,
हे आत्ताच्या मॅचचा सामना काढला का?
याचा सामन्यावर कसं करणार? जास्त विकेट घेतला तो ना.
उद्या उद्या
खूप राजेंद्र श्वेता रासम यांच्याकडनं अनेक रासम हस्ते.
रोहित याला.
तर मान्यवरांचे आभार, जिंकणाऱ्यांचे अभिनंदन, हरलेल्यांचे आभार. अमर इलेक्ट्रिशियन यांना मी विनंती करतो की स्टेजवर यायचं आणि नागेश यांना विनंती करतो.
तर दिवस दुसरा, पहिली मॅच झालेली आहे.
दोन इनिंगसाठी दोन्ही नवीन बॉल खेळवले जातील.
कोण चकदे जिंकले? वैभववाडी जिंकले. ओके.
आणि टॉस जिंकलाय अभि इलेव्हन वैभववाडी संघाने आणि आपलं निर्णय कळवायचा लवकरात लवकर.
साई स्पोर्ट्स बुद्रुक हरकुळ खुर्द हरकुळ बुद्रुक पहिली मॅच जिंकलेत आणि आता चकदे आणि वैभववाडी संघाचे सामने आहेत. तेजस अजून पण कुठे आला नाही. आणि हे यंदाचे आपले असे बॅनर होते. Goshta Kokanatli आयोजित पालकमंत्री चषक दोन हजार पंचवीस.
सुंदर असे सामने खेळले गेले आजच्या दिवसासाठी. हा मला वाटतं दुसरा दिवस आहे या सामन्याचा आणि ते सुंदरसं आयोजन केले विवेक सावंत.
आणि आमच्या पोरांचं बॅनर सगळे बाहेर लावलो.
त्यानंतर.
समीर प्रभू गावकर, समीर प्रभू गावकर.
समीर गावकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी नाणेफेकीसाठी टॉस का बादशाह मैदानाजवळ यायचे आणि नाणेफेक करून द्यायचे. तसेच आमचे लाडके सुरेशराव वळवी उपसरपंच सुद्धा उपस्थित आहेत. सुपेवाडी संघ आणि कौल संघाचा नाणेफेकीचा क्षण मोहन साहेब आणि सुनील साहेबांच्या हस्ते.
प्रौढ संघाने नाणेफेक जिंकले आणि
ओके मंडळी, संध्याकाळ झाली आहे, लग्नाला जाऊन आलो आणि आता दुसऱ्या दिवशी सेमीफायनल पण झाली आहे.
परभवाडी वर्सेस साई स्पोर्ट हरकुळ बुद्रुक संघ.
ब्राह्मणदेव परबवाडी कालची आणि आज साई स्पोर्ट्स हरकुळ बुद्रुक या दोन टीम फायनलला गेलेत. सो आता आपण फायनलचा सामना संपूर्ण बघणार आहोत. तीन षटकांचे सामने म्हणजे तीन ओव्हरचे सामने आहेत. आता मी चाललोय तिकडे आणि आपण लावणार आहे कॅमेरा.
दोन्ही कर्णधारांनी क्रिकेट च्या पिचवरती
ओके, ब्राह्मणदेव परबवाडी आणि हरकुळ बुद्रुक साई स्पोर्ट्स.
सामनावीर पुरस्कार श्री दिगंबर तेली यांच्या हस्ते सहजी त्यांना प्रदान करण्यात येईल. सर्व खेळाडूंनी टाळ्या वाजवायच्या आहेत त्यांच्यासाठी. सामनावीर सहजीत.
काट गणपती बाप्पा. ब्राह्मणदेव परबवाडी टॉस विन झालेत.
टॉस जिंकलेला कोणी सांगायचंय?
थोड्या वेळात निर्णय सांगतील आणि सामन्यांना सुरुवात होईल. हे आहेत आपले राजा काका.
ब्राह्मणदेव परबवाडी या संघाने.
नमस्कार. ओके, तर सामन्याला सुरुवात होते. भाऊ, तुझं नाव काय? प्रशांत. आणि तो सोनू.
ब्राह्मणदेव परबवाडी,
सोनू माहिती. So right arm over the wicket आहे, त्यामुळे मी ह्या साईडला उभा राहू शकतो.
सोनू आणि प्रशांत. स्ट्राईकला कोण आहे? सोनू. स्ट्राईकला ते सोनू.
इकडे इकडे
मला वाटतं एक गाजलेले फलंदाज असतील त्यांच्या संघामध्ये.
पहिला चेंडू
कालचा दिवस गाजवला असेल त्यामुळे फायनल मध्ये प्रवेश केलाय. पहिला फैजान एक लेग साईडच्या दिशेने सुंदर असा टोलवलेला चेंडू मला वाटतंय.
सिंगलच्या दिशेने टोलवलेला हा चेंडू.
आणि ते दुसरा ही धाव मिळवण्यात यश मिळतंय सोनू यांना. सुंदर असं प्रवृत्त करत नाहीत ते फैजान, जखडून ठेवले फलंदाजांना आपल्या गोलंदाजीवरती. पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने सुंदर अशी फलंदाजी आणि सुंदर असं मला वाटतंय ते हा मात्र वाईट घोषित करतील. छोटासा प्लेअर आहे, पाहिजे आपल्या संघासाठी काय खेळी करू शकतो. मला वाटतं इथे प्लेड मारलाय त्यांनी एका धावेसाठी. सुंदर असं गोलंदाज प्रशांत. पहिला चेंडू खेळतील या सामन्यातील प्रशांत. पाहायचंय फैजान काय करतोय. फैजान आणि हा लेग साईडच्या दिशेने सुंदर असा मारलाय चेंडू. खेळाडू असेल फायनल मध्ये येण्यासाठी त्यांचे प्रयत्न अतोकात असतील म्हणून त्यांना पाठवला. पाहायचंय पुढचा चेंडू. हा मात्र हा मात्र लेग साईडच्या दिशेने आता मात्र प्रशांत फिरकलाय.
तर दुसरी ओव्हर चालू होते. लक्षा बॉल टाकणार आहे.
पाहायचंय चौकार षटकार मारतायत का आपल्या संघासाठी.
प्रशांत दादा लाईनवर आहे.
फायनलचा थरार चालू आहे. इथे मात्र पहिला चेंडू पंचांचा सुंदरसा निर्णय मानावा लागेल अभिरसम.
वाईट.
आणि हा मात्र मारण्याचा प्रयत्न होता. पाहायचंय लेफ्ट हँड बॅट्समॅन पुन्हा एकदा त्यांच्या बॅटला काही चेंडू लागत नाही.
हा मात्र ऑफसाईडच्या दिशेने सुंदर, आता मात्र एक धाव मिळेल यात काही शंका नाही. दुसरं षटक चालू आहे. हा मात्र ते करायला देत नाहीत. हा मात्र ऑफसाईडच्या दिशेने सहजी त्याने जिंकलेला सुंदर असा झेल.
तर या ओव्हरचा शेवटचा चेंडू आहे, पाचवा बॉल.
आता मात्र प्रेक्षक फार मोठ्या संख्येने जमलेले दिसतात, कारण हा फायनलचा थरार पाहायला मिळतोय या ग्राउंड वरती. हा मात्र मला वाटतं सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव मिळते. सुंदर असं क्षेत्ररक्षण, वारंवार बोल्ट निघाले होते, काढले होते.
शेवटची ओव्हर आहे, पहिला चेंडू. चला चला खेळा खेळा खेळा,
क्वार्टर फायनल सेमी फायनल सारख्या सामन्यांमध्ये तो गोलंदाज आहे. आता बॅट्समॅनचं नाव सांगायचं आहे महेश.
अवतला अवतला मारतलाच तुम्ही पण.
हा मात्र मारण्याचा प्रयत्न होता, मोठा फटका मारायला दुहेरी धावांमध्ये समाधान मानावं लागलंय ब्राह्मणदेव परबवाडी संघाला.
हे दुसरा चेंडू,
हा मात्र उडालेला चेंडू आणि तो झेल बाद. मला वाटतं फायनलचा सामना आहे. प्रेशर प्रेशर आणि प्रेशरच दिसतो दोन्ही संघांच्या बॉडी लँग्वेज मध्ये. हा मात्र आहे सीमारेषेच्या बाहेर मला वाटतंय चौकारासाठी एक रोहन आता मात्र स्ट्राईकला आहेत.
चौकार.
शाहरुख पुढील चेंडू टाकतील. हा मात्र ऑफसाईडच्या दिशेने अलंग the carpet, एक सुंदर असं क्षेत्ररक्षण. मला वाटतं दोन धावा घेतील काय, पण नाही. एका धावा शाहरुख एक सुंदर गोलंदाज. मला वाटतं हा पण चेंडू बेड
बराचसा बॉल डेड बॉल म्हणून घोषित केलाय.
सुंदर असं गोलंदाजी, पण मला वाटतं हा सुद्धा एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता. आता मात्र झेल सुटतोय सजित त्यांच्या हातातून आणि एक सॉरी साई स्पोर्ट हडको बुद्रुक संघामध्ये
शेवटचा चेंडू. आतापर्यंत एकवीस धावा झालेल्या आहेत.
पुढील चेंडू शाहरुख यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता आणि इथे मला वाटते
पहिली इनिंग संपली आहे, एकवीस धावा गेलेल्या आहेत, बावीस धावा हव्यात अठरा बॉलात साई स्पोर्ट्स संघाला.
साई स्पोर्ट हडको बुद्रुक संघासमोर अठरा चेंडू बावीस धावांचं लक्ष आहे.
बघूया आता ब्राह्मणदेव परबवाडी जिंकते की साई स्पोर्ट्स जिंकते. पहिला चेंडू, पहिलं षटक,
महेश वाघाटे नामक गोलंदाज आहे. पहिले षटक टाकतील आपल्या संघासाठी जिंकण्यासाठी, म्हणजेच टार्गेट आहे अठरा चेंडू आणि बावीस धावा. डिपेंड करायचे आहेत अठरा चेंडू मध्ये बावीस धावा. सोहेल आणि सजित सारखी सलामी आहे साई स्पोर्ट हडको बुद्रुक संघासमोर. सुंदर अशा सलामी आहेत आणि मला वाटतं हा सुंदर असा स्ट्रेट ड्राईव्ह मारलाय. क्षेत्ररक्षक येतात बघायचे. मला वाटतं हा चौकार पहिले
चौकार.
हा पण मला वाटतंय लेग साईडच्या दिशेने टोलावलेला सहा धावांसाठी.
दोन चेंडू दहा धावा मारल्या ना त्यांना.
हा मात्र पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्ह मारलेला चेंडू आणि एका धावेचं समाधान मला वाटते म्हणावं लागेल.
तीन बॉल अकरा रन झाले.
आता मात्र प्रथमतः स्ट्राईकला आहेत सज्जित, एक मोठे आक्रमक फलंदाज. मला वाटते लेग साईडच्या दिशेने भिरकावलेला चेंडू. हा मात्र चौदा चेंडू सात धावांची गरज आहे. हा मात्र वाईड चेंडू करतायत वाईडच्या स्वरूपात. हा मात्र सुंदर चेंडूवरती पाहायला मिळाली. हा मात्र लेग साईडच्या दिशेने टोलावला चेंडू रोहनने आणि जिंकलेला सुंदर असा कुठेतरी भरकटलेल्यासारखं वाटतंय. आणि इथे इथे मात्र पाहायला मिळालं हा चौथा येतील का हे पाहायचं आहे. आणि इथे मात्र इथे मात्र गचाळ क्षेत्ररक्षण चालू आहे सेकंड षटक. आणि मला वाटतं इथे फुलटा चेंडू आणि मला वाटते मारण्याचा का प्रयत्न. हो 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 आणि इथे सामना जिंकतात मला वाटतं साई स्पोर्ट हडको बुद्रुक संघाचे मनपूर्वक आभार, कारण हा सामना फायनलचा सामना जिंकतात साई.
पालकमंत्री यांच्याकडनं आपल्याला मिळालेला आहे. तसेच द्वितीय क्रमांक आकर्षक चषक स्वर्गीय विनोद शांताराम राणे विनोद शांताराम शिंदे यांच्या स्मरणार्थ कुमार वैभव विनोद शिंदे यांच्याकडनं मिळालेला आहे.
तर आपले पहिले मान्यवर श्री शंकर घाट, ग्रामपंचायत सदस्य अनिकेत रासम त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करतायत. टाळ्या. धन्यवाद शंकर साहेब, तुम्ही आलात. तुमचं मार्गदर्शन आणि सहाय्य नेहमीच आम्हाला प्रेरणादायी असेल.
असेच आशीर्वाद असाच डोक्यावर हात तुमचा आमच्यावर नेहमी असावा अशी आशा बाळगतो. आणि असे तुम्ही विकास शिरसाट यांना साई स्पोर्ट्स
टाळ्या.
उत्कृष्ट क्षेत्ररक्षण विकास शिरसाट साई स्पोर्ट्स. विठ्ठल तेली साहेबांना विनंती करतो की यांना त्यांची ट्रॉफी बहाल करायची आहे. स्वीकारतोय. दहा चोपन्न धावा आणि वैयक्तिक सात विकेट घेऊन मालिका ठरले ते रोहित कांबळे ब्राह्मण सामन्यामध्ये सोहेल. उत्कृष्ट दर्जाची फलंदाजी पाहायला मिळाली सामन्यात या सामन्यात त्याच्याकडनं.
पडद्यामागचे कलाकार.
आमच्या मान्यवरांना विनंती करतो की तुमच्या हस्ते यांचा सन्मान करायचा आहे. यांना विनंती करतो, खेळाडूंना विनंती करतो, आपल्या टीमला विनंती करतो आणि मंचावर यायचं आणि ही आकाश चषक तुम्ही घ्यायचंय. विजेता संघ साई स्पोर्ट्स हरकुळ बुद्रुक पालकमंत्री चषक दोन हजार पंचवीस, तसेच पंचवीस हजार रुपये नकद श्री नितेश साहेब राणे यांच्याकडनं, तसेच
थोडी खाली कर, थोडी खाली कर, हा बस.
स्वर्गीय विनोद शांताराम शिंदे यांच्या स्मरणार्थ श्री वैभव विनोद शिंदे यांच्याकडनं आकर्षक चषक, तसेच प्रथम क्रमांकाची पंचवीस हजाराची पंचवीस हजार रुपये माननीय श्री नितेश राणे राणे साहेब.
Okay, thank you.